ओ ए, चुप बस इथं बस. कोण तू? माका माहित होता कोणाक ना कोणाचो आसरो घेतलस तू. सांग तुझा नाव काय? खैसून इलस?
नाही सांगतेला, नाही सांगतेला.
खैसून इलस? सांग नाव काय ता, नाही तर ह्यो नारळ फिरवतलय.
तू नारळ फिराव नाही तर काय पण फिराव, मी काय तुझ्या तावडीत नाही गावायचंय.
बघ आता तू नाव सांगतल, नारळ फिरवलंय. सांग.
नको. माझं नाव आहे प्रेमलता.
म्हणजे तू बाई असस?
ओळखलंस ना माका? अजून पण मी तुझ्यावर प्रेम करतोय.
अजूनपर्यंत माझ्या पाठी तुझ्यासारखे छप्पन लागले, पण अजूनपर्यंत मी कोणाच्या गावलय नाही.
तन्नू प्यार करना पडेगा.
A few moments later.
ओ बाबा, ओ बाबा, ए प्रेमलता, अगं किती मारशील, किती मारलं गे मला.
अं, काका माका कशाक मारलास? कोण ही प्रेमलता? अं,
आयुष्य खावरा गेली वाटत प्रेमलता. आ.